प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून इसरवाडी ते रहाटगाव हा रस्ता 2021 साली मंजूर झाला होता आणि या कामाची वर्क ऑर्डर फेब्रुवारी 2021मध्ये निघाली होती. हा रस्ता जवळपास 12 महिन्यामध्ये कंप्लीट करायला पाहिजे होता. इस्टिमेटनुसार जास्तीत जास्त 18 महिन्यात कंप्लीट करायला पाहिजे होता त्या, पण तसं न होता हा रस्ता जवळपास 36 महिने झाले तरी अद्याप पूर्ण नाही. आणि सध्या रस्त्याचं काम चालू असता ठेकेदारांनी या इथे अत्यंत कमी दर्जाचे क्वालिटी माल वापरलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे रस्ता बघा, इथं जवळपास 5 ते 6 दिवसापूर्वी डांबर टाकण्यात आलेलं आहे. आणि हा रस्ता बघा कसं झालं. इथं करी कॅमेरा, हा रस्ता बघा, हे बघा, हे बघा, हे डांबर, हे आमचा GST. हे बघा, रस्ता बनवतो. हे बघा, हे बघा आमचा रस्ता. हे ठेकेदार, हे बघा, ठेकेदाराला दाखवा आपण. मी साईट इंजिनियरला सुद्धा फोन केला. हे बघा, हा रस्ता इथून तिथून उकलत जाईना. जवळपास 2 पावसात हा रस्ता पहिल्यासारखा होऊन जाईल. 7 कोटी आहे या रस्त्याला मंजूर झालेले. कुठं गेले आमचे 7 कोटी? 2 पावसात वाहून जाते ना आमचे शेतकऱ्यांचे 7 कोटी.